Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी पीक सल्लागार ओम सुतार. आज आपण इथं डाळिंब क्षेत्रावर एक नवीन रिझल्ट घेऊन आलेलो आहे. तर आपले जे शेतकरी बांधव आहेत ते पहिल्यांदा आपल्याला ओळख करून देतील त्यांची.
माझं नाव गणपत खाडे, पळसी, तालुका माण, जिल्हा सातारा.
बरं, तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस पंचेचाळीस त्र्याहत्तर तेवीस.
बरं, आता आपली ही डाळिंबाची बाग कधी धरली होती आपण?
ही डाळिंबाची बाग आपण वीस जून रोजी धरली होती. वीस जून दोन हजार तेवीसला धरली होती आपण.
बरं.
ही तशी माझी बाग तेलकटाची बाग आहे. दोन तीन वर्ष मला खूप तेलाचा त्रास त्रास झाला होता.
हं.
म्हणून आपण बाग धरल्यानंतर एस व्ही ॲग्रोचं किटॉन फुलोरा कळी काढायसाठी त्याचा चांगला रिझल्ट मला मिळाला. नंतर तेलकटाचा अटॅक झाल्यानंतर आपण राऊंडर पी, राऊंडर एल याचा वापर करून खूप ढगाळ वातावरण होतं, सारखी आर्द्रता वाढायची, तेलकट वाढायचं, त्यावेळेला आपण राऊंडर पी, राऊंडर एल अशा औषधं मारून तेलकट पूर्ण थांबलं ह्या बागेत आणि माझा माल चांगला आला
हां, ही आपली व्हरायटी कोणती आहे?
आहे. डाळिंब भगवा.
भगवा.
हां,
ह्याच्यामध्ये आत्ता तुम्ही प्रॉपर आपण जी वीस जूनला धरली होती बाग, त्याच्यामध्ये वीस जूनला किती वर्ष कंप्लीट झाली होती बागेला?
हो. बाग आठ नऊ वर्षाची बाग आहे माझी.
आठ नऊ वर्षाची बाग आहे.
हो.
तरी पण ह्याची म्हणजे जी पूर्णपणे जी आपलं झाड आहे ते पूर्णपणे म्हणजे त्याची जी खालची तुम्ही बघू शकता की खोड आहे ते एक नंबर म्हणजे जाड वगैरे आहे, जेणेकरून स्टोरेजिंगला एक नंबर राहणार आहे.
हां, हो हो हो.
त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
नाही, एस व्ही ॲग्रोचं औषध तेलकटावलं चांगलं आहे, कळी काढायचं चांगलं आहे, साईज वाढवायचं चांगलं आहे. अंतिम टप्प्यात तुम्ही किटॉनचा जर टॉनिक बरोबर स्प्रे केला तर ही जी फळ आहे त्याला ग्लेजिंग, शायनिंग, चकाकी सगळं एक नंबर येते आणि ह्याला बाजारभाव दहा वीस रुपये जास्त मिळतोय.
बरोबर आहे.
हे किटॉनच्या वापरामुळे हे शक्य आहे.
बरं, तुमचं आत्ता सध्याला आपण ही बाग घालवलेली आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आपलं फळ जे आहे ते साधारण साईजला किती भरलेलं वगैरे?
हां, दोनशे पन्नास प्लस साईज होती माझ्याकडे, दोनशे अडीचशेच्या आत साईजच नव्हती.
अडीचशेच्या आत साईज नव नव्हते, अडीचशे ग्रॅम प्लस होतं फळ.
हो हो.
आणि साधारण रेट काय भेटला आपल्याला?
मला भेटला रेट शंभर रुपये.
बरं बरं. ह्याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकताय की ह्याच्यामध्ये ग्लिजिंग वगैरे जे फळ आलं आहे तर ते पूर्णपणे चांगलं आलं.
हो हो.
आणि राऊंडर पीचा वगैरे रिझल्ट काय तुम्हाला जाणवला?
राऊंडर पी आणि राऊंडर एल वापरल्यामुळं मध्यंतरी ढगाळ वातावरण होतं तेव्हा राऊंडर पी, राऊंडर एलचा आपण दोन ते तीन स्प्रे केले, मग आपल्याला पूर्ण तेल्या स्टॉप झाला.
हं. हां, बरं. आणि ड्रिपनं वगैरे राऊंडर पी आपण सोडलं होतं का?
सोडलं होतं
हां, किती ग्रॅ किती वगैरे
एकराला एक किलो राऊंडर पी.
सोडलं होतं का?
हां,
बरं बरं बरं. आणि त्याच्यामध्ये आता जी आपली ही नवीन बाग आहे, हे एका एकरात आपल्याला किती टन माल गेला?
हां, एका एकरात मला सरासरी आठ टन माल निघाला.
आठ टन. आणि ह्याच्यामध्ये आता आपण बघू शकता इकडच्या बाजूला अजून एक एकर क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये आपण पूर्णपणे ह्याला पण आपण ट्रीटमेंट देत आहे. तर आता तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये जे ग्लिजिंग आहे फळाला वगैरे, म्हणजे सरसकट जे आता ह्याच्यातून माल राहिलेला आहे तो देखील ग्लिजिंगला वगैरे एक नंबर आहे. ह्याच्यामध्ये आता आपण त्यांच्याच दुसऱ्याच बागेत आलेलो आहे ज्याच्यावर देखील तेल्या होता, आपण त्याच्यावर राऊंडर पिन राऊंडर एलचा स्प्रे घेतला होता.
हो,
मग ह्याच्यामध्ये आता आपण बघू शकता राऊंडर पी ना आणि तेल्यानं जो तेल हे झाला होता, तेल्या जो आला होता तो तो पूर्णपणे थांबलेला आहे.
हे स्पष्ट दिसत नाही काडी त्याच्यावर, इकडनं मोबाईल
बरोबर, काडीतला अंधार असल्यामुळे जरा. मग याच्याबाबत तुमचं काय मत आहे?
काय नाही, एस व्ही ॲग्रोचं राऊंडर पी राऊंडर या तेलकटावर एक नंबर काम करते, मी समाधानी आहे त्याच्याबद्दल.
बरं बरं बरं. आणि आता ह्या बागेला देखील आपण ट्रीटमेंट घेत आहे. कमीत कमी तुमच्या अंदाजाने एका झाडावर आपण किती फळ धरलं पाहिजे
एका झाडावर सरासरी दीडशे फळ, जास्तीत जास्त सरासरी दीडशे.
जास्तीत जास्त? आणि जर आपली आता ही आपली ही बाग किती वर्षाची आहे?
ही पण त्याच्या बरोबरचीच आहे, वरच्या बागाच्या बरोबरचीच आहे.
बरं बरं. आत्ता फळाची सेटिंग वगैरे किती आहे बाग म्हणजे झाडावर आत्ता सध्याला?
बागाला दीडशे दोनशे शिटिंग आहे. हो,
बरोबर. त्याच्यातलं तुम्ही ठेवणार किती आहात?
नाही दीडशे दोनशे माल निघणारच आहे माझा, तयार होणार आहे सगळा माल.
बरं बरं बरं, चालतंय. मग अशा प्रकारे आपण मार्गदर्शन करत आहे. तुम्हाला किटोनचा वगैरे रिझल्ट कसा वाटला? म्हणजे सनबर्निंगला काम करतं ते?
किटॉन एक नंबर काम करते, कळी काढायला काम करते, त्यात हार्मोन्स असतात, ते कळी काढते चांगलं.
बरोबर.
दुसऱ्या कुठल्या औषधानं कळी निघत नाही, पण किटॉन आणि फुलोरा मारल्यानंतर एक दोन फ स्प्रे घ्यायला लागतात, नुसत्या एका स्प्रेवर नाही, दोन ते दोन स्प्रे तरी घ्यायलाच पाहिजे कंपल्सरी, तर आपल्याला चांगली म्हणावं तशी कळी निघते, स्ट्रोक चांगला निघतो कळीचा आणि पुढं फळाची साईज चांगली बनते.
किती दिवसाच्या अंतरानं किटोन फुलोराचे स्प्रे झाले पाहिजेत?
पाच सहा दिवसाच्या अंतरानं.
पाच सहा दिवसाच्या अंतरानं.
ओके.
आणि त्याच्यामध्ये आता बघायला गेलं तर जे आपलं किटोन आहे ते सनबर्निंगला पण काम करते.
सनबर्निंगला सुद्धा काम करते या आणि क्लेजिंग शायनिंगला पण शेवटच्या स्टेजला, कलर स्टेजला सुद्धा चांगलं काम करते.
बरोबर. बरं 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 बरं, चालतंय. मग ही अशा प्रकारे आपण मार्गदर्शन करत आहे. याच्यामध्ये आपण तुम्ही बघू शकता ह्या देखील फळांना वगैरे ग्लेजिंग वगैरे आत्ता सध्याला नॉर्मली आलेलं आहे.
तिथे जरा असं जवळ धरून फिरवा इकडे, तुम्हाला दिसलं पाहिजे. हां, जवळ लावा.
आता तुम्ही ही बघू शकता फळं वगैरे किती आहेत, कशा प्रकारे सेटिंग वगैरे झालेलं आहे. एक सगळ्यात महत्त्वाचं खोड स्ट्रॉंग ठेवलेलं आहे त्यांनी.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.